मंगलमूर्ती मोरया. गणेशांच्या द्वादश नामांपैकी तिसरं नाव आहे कपिल. कपिल हा वर्णवाचक म्हणजे रंग सांगणारा शब्द आहे. कपिल रंग म्हणजे कोणता, तर निळ्या रंगात पिवळा रंग मिसळल्यानंतर जो रंग होतो त्याला कपिल असं म्हणतात. म्हणून बाप्पांचा रंग कपिल वर्णाचा असल्यामुळं त्यांना कपिल असे नाव पडलेलं आहे. आता हा तर रंग झाला, पण त्याचा गुप्त अर्थ सांगतो. आपण जी पवित्र गाय आहे तिला कपिला असं म्हणतो. आणि कपिला गाय काय करते, जे जे म्हणून काही अन्न ग्रहण केलेलं आहे त्या सर्वापासून ती अमृतमय असणारं दूध निर्माण करते. आणि ते दूध आपण जर ग्रहण केलं तर आपल्याला हृष्टी, तुष्टी आणि पुष्टी यांची प्राप्ती होते. म्हणजे आनंद, तृप्तता आणि शारीरिक बल, मानसिक बल हे प्राप्त होतं. हे कपिलेचं जसं लक्षण आहे त्याचप्रमाणे भगवान गणेश आपण जे जे काही श्रवण करतो शास्त्रांमध्ये, अध्यात्माचं प्रवचन, कीर्तन, कथा, निरूपण, भजन या सर्वाचं सार संकलन करून भगवान श्री गणेश आपल्या बुद्धीमध्ये विवेक जागा करतात. आणि ज्याप्रमाणे संपूर्ण अन्नातून सार काढून ते दूध आपल्याला ती कपिला गाय देते, त्याप्रमाणे ऐकलेलं आणि वाचलेलं संपूर्ण शास्त्र, धर्म, अध्यात्म, नीती या सर्वाचं सार ग्रहण करण्याचं सामर्थ्य श्री गणेशांमध्ये आहे. आणि त्यांना शरण गेलेल्या प्रत्येक भक्ताला तो विवेक ते प्रदान करतात आणि म्हणून ते कपिल म्हणून घेतात. मंगलमूर्ती मोरया.